त्याचं निमित्त औचित्य सर्व श्रोते सज्जन मायबापांना ठाऊक आहे. आपल्या गावातील एक आदर्श व्यक्ती, आदर्श वारकरी, वैकुंठवासी हरिभक्तीपरायण रघुनाथ बापूराव आटोळे, ज्यांना सगळे आबा म्हणायचे, त्या आटी आटोळे परिवारांचे ते कारभारी होते, त्या कुटुंबाचं नेतृत्व ते करीत होते. असे आबा या मृत्यूलोकातील इहलोकीची यात्रा पूर्ण करून त्यांना एक वर्षाचा काल लोटलेला आहे. आणि आपल्या सनातन वैदिक हिंदू धर्माप्रमाणे मनुष्य जीवन संपल्यानंतर, मृत्यूलोकातलं जीवन संपल्यानंतर, वर्ष झाल्यानंतर जो आपण विधी करतो त्याला आपण वर्षश्राद्ध असं म्हणत असतो. आणि या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने ही संकीर्तन सेवा या ठिकाणी आपण सर्वजण करीत आहोत. या कीर्तन सेवेकरिता उच्चारलेला अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा असून चार चरणांचा आपल्या पूर्वजांच्या ऋणातून मुक्तीचा मार्ग दाखवणारा पितृसेवेच्या संबंधाने अतिशय असा या प्रसंगाला अनुसरून महत्वाचा असा आहे. या चार चरणाच्या अभंगामध्ये जगद्गुरु श्रीमंत श्री तुकोबाराय मनुष्य जीवनामध्ये मनुष्य जीवन प्राप्त झाल्यानंतर त्या मनुष्य जीवनाच्या पाठीमागं दोन महत्वाची कर्तव्य लावलेली असतात आणि ती कर्तव्य पूर्ती करूनच आपल्याला जीवनाचा समारोप करायला पाहिजे, समारोप व्हायला पाहिजे. ती दोन कर्तव्य कोणती? तर पहिलं कर्तव्य आहे आपल्या पूर्वजांचा उद्धार करणं आणि दुसरं कर्तव्य आहे आपला स्वतःचा उद्धार करणं. मानवी जन्म हा भगवत प्राप्तीसाठीच निर्माण झालेला आहे. या जगामध्ये जी जी वस्तू निर्माण झाली त्या प्रत्येक वस्तूच्या पाठीमागे काही विशिष्ट हेतू ठरलेला आहे. म्हणून वस्तू निर्मितीचे दोन उद्देश असतात, एक मुख्य उद्देश आणि एक अवांतर उद्देश असतो. मुख्य उद्देश त्याला म्हणायचं की वस्तूची निर्मिती ज्या साठीच झाली त्याला म्हणायचं मुख्य उद्देश, आणि अवांतर उद्देश त्याला म्हणायचं की मुख्य उद्देशामध्ये वस्तूचा विनियोग होत असताना अवांतरपणे जे कार्य घडतं त्याला म्हणायचं अवांतर उद्देश. म्हणजे थोडक्यात खातगावून आपण कर्जतला निघालो, एस टी मध्ये बसलो, तर एस टीचं तिकीट आपण काढलं दहा पाच रुपये काही असेल ते, त्या तिकिटाचा मुख्य उद्देश काय तर कर्जतला जाऊन महत्वाचं जे काम आहे ते करणं. परंतु कर्जत येईपर्यंत जो जो काही व्यवहारमध्ये घडतो हा त्या तिकीट त्याच्यासाठी काढलेलं नाही, मधल्या व्यवहारासाठी बरं का. तिकीट काढले कर्जतमध्ये जाऊन जे मुख्य काम आहे ते करण्यासाठी तिकिटाचा खर्च आहे.